संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगावचा स्तुत्य उपक्रम, ग्रामस्थांच्या सहकार्यानं नदी नाल्यावर बंधारा बांधून जलसंधारण. संत गजानन महाराज हायस्कूल चिखलगाव यांनी ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून जलसंधारणासाठी एक आदर्श आणि प्रेरणादायी उपक्रम राबवून दाखवला. गावालगत असलेल्या नदी नाल्यावर तात्पुरता बंधारा बांधून पाणी साठवण्याचं काम विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी संयुक्तरित्या पूर्ण केलं. या उपक्रमामुळे परिसरातील भूजल पातळी वाढणं, शेतीला आवश्यक निचरा मिळणं आणि उन्हाळ्यातील पाणी टंचाई कमी होणं यास मोठी मदत होणार आहे. विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचं प्रत्यक्ष धडे मिळावेत आणि शाळा गाव शाश्वत विकासासाठी एकत्र कार्य करावं, हा या उपक्रमामागचा मुख्य हेतू आहे, असं मुख्याध्यापक श्री BW Khobragade यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी देखील या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत साधन सामग्री, मनुष्यबळ आणि मार्गदर्शन दिलं. शाळेच्या पुढाकारानं गावातील पाण्याच्या समस्येवर खऱ्या अर्थानं उपाय मिळू शकतो, असं एका ग्रामस्थांनी सांगितलं. हा उपक्रम केवळ जलसंधारणापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी, पर्यावरणप्रेम आणि सामुदायिक एकजूट निर्माण करणारा ठरला. परिसरातील इतर गावांसाठी आणि शाळेसाठी देखील हा उपक्रम प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. यावेळी चिखलगावच्या सरपंच सौ सिंधुताई उईके, ग्रामसेविका लाडे मॅडम, पोलीस पाटील प्रफुल्ल खोब्रागडे, अंगणवाडी सेविका तसेच शिक्षक BM Gaikwad, SB Kamandi, PD Borewar, PP Dadmal, Rahul Sonawane आदी जण उपस्थित होते.